झेंडीगेटमध्ये अवैध कत्तलखाना उद्ध्वस्त, मनपाची कारवाई. आज झेंडीगेट, उद्या कुठे? अवैध कत्तलखान्यांचा शेवट अटळ. हमालवाडा चौकातील अवैध कत्तलखाना आज सकाळी मनपाच्या पथकाने जमीनदोस्त केला. सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या मोहिमेत पत्राशेड पाडण्यात आलं आणि जप्त केलेलं साहित्य पाहून परिसरात खळबळ उडाली. आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशावर ही मोहीम राबवण्यात आली. अतिक्रमण प्रमुख सुरेश इथापे, अधिकारी रिजवान शेख, श्याम गोडाळकर, अर्जुन जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथक उतरलं. सोबत कोतवाली पोलीस, RCF दंगल नियंत्रण पथक आणि LCB अधिकारीही उपस्थित होते. अवैध कत्तलखान्यांचा फडशा पाडल्यानंतर लोकांमध्ये एकच चर्चा, आज झेंडीगेट, पण पुढचा क्रमांक कुठल्या भागाचा? ही कारवाई संपली खरी, पण प्रश्न अजून कायम आहेत. अवैध कत्तलखाने आणखी कुठे लपले आहेत? पुढचा टप्पा नेमका कधी आणि कुठे उलगडणार? अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.